पाठीमागे जो दिसत आहे तो आहे विसापूरचा किल्ला, म्हणजे इथून जवळच आहे. तर आपण हा किल्ला झाल्यानंतर त्या किल्ल्यावर जाणार आहोत. इथं दिसतंय आपल्याला, इथून असं तुटलंय दगड, इथून एवढं होतं हे, इथं काहीतरी झालंय असं.
लोणावळ्याच्या निसर्गरम्य परिसरात उंच डोंगरावर गर्वाने उभा असलेला लोहगड किल्ला इतिहास आणि सौंदर्य यांचे अद्वितीय मिश्रण आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये 1033 मीटर 3389 फूट उंचीवर वसलेला हा किल्ला लोखंडी किल्ला आहे. या किल्ल्याची भक्कम तटबंदी, भव्य दरवाजे आणि अप्रतिम नजाऱ्यांमुळे हा किल्ला पर्यटकांना भुरळ घालतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याला मोठे महत्त्व प्राप्त झालेले आहे. स्वराज्याच्या विस्तारात याने मोलाची भूमिका बजावली. लोहगड हा सोप्या श्रेणीत मोडतो. सर्वसामान्य माणसालाही सहज सर करता येईल असा हा गड आहे. थोड्याच पायऱ्या आपण चढल्यानंतर आपण गणेश दरवाजाजवळ येऊन पोहोचतो. दरवाजाची रचना ही पुरातन काळातील असून दरवाजावर मोठमोठ्या आकाराचे खिळे लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून दरवाजा तोडण्यासाठी दुश्मनाने हत्ती जरी आणला तरी त्या हत्तीला दरवाजा सहजपणे तुटू नये अशा प्रकारे या दरवाजाची रचना केली आहे. आतमध्ये येताच आपल्याला येथे तोफा बघायला भेटतात. गणेश दरवाजा आपण पार करून वर आल्यानंतर आपल्याला अशा इथे तोफा पाहायला भेटतात. इथं बोर्डसुद्धा लावलेला आहे, कृपया करून या तोफांवर बसू नये. इथं येणारे पर्यटक लोक या तोफांवर बसून फोटो काढत असतात, त्याच्यामुळे हा बोर्ड लावण्यात आलेला आहे. तर आपण या इथे एक छोटीशी देवळी दिसत आहे, या देवळीमध्ये जाऊन बघू आपण इथं नेमकं आहे काय, ही कशाची जागा आहे. तर आपण या देवळीत जात आहोत.
देवळी म्हणजे एक गुपित जागा आहे ही. तर इथं आल्यानंतर आपल्याला असे लक्षात येते की या गडाचे संरक्षण करण्यासाठी आपले काही मावळे जे आहेत ते इथे पहारे देत असतील. इथं अशा दोन खिडक्या आहेत, त्यापैकी एका खिडकीतून आपल्याला विसापूरचा किल्ला पाहायला भेटतो. हा जो पहिला डोंगर आहे तोच आहे विसापूरचा किल्ला. आपण गणेश दरवाजाच्या बुरुजावरती आहोत. तर इथून आपण खालचा नजारा जो आहे तो बघणार आहोत कसा दिसतो ते. गडाची तटबंदी जी आहे तिची रचना तुम्ही बघू शकता. सहजपणे आपल्या छातीपर्यंत ही तटबंदी लागते. तर अशा प्रकारे इथली ही तटबंदीची रचना आहे आणि दरवाजाची जी रचना आहे ती अशा प्रकारे बनवण्यात आलेली आहे. जरी शत्रू ह्या दरवाजापर्यंत पोहोचला तरी तो सहजपणे दरवाजावर आक्रमण करू नये म्हणून हा दरवाजाची जी रचना आहे ती गोमुखी आकारात बनवलेली आहे. लोहगड किल्ल्याचा इतिहास 13व्या शतकापासून सुरू होतो. आदिलशाही, मुघल आणि मराठ्यांचा अंमल पाहिलेल्या या किल्ल्याने अनेक युद्ध पाहिलेली आहेत, अनुभवली आहेत. सन 1670मध्ये शिवाजी महाराजांनी तो आपल्या ताब्यात घेतला आणि तेव्हापासून तो मराठा साम्राज्याचा अविभाज्य भाग राहिला आहे. किल्ल्याच्या माथ्यावरून अविस्मरणीय सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि पवना धरणाचे मनमोहक असे दृश्य दिसते. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचा जेवढा पण खजिना आहे तो याच किल्ल्यावर ठेवत असे. किल्ल्यामध्ये असलेल्या गुहांमध्ये खजिना जतन करून ठेवला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरत लुटली तेव्हा सुरतमधला जेवढा खजिना लुटला होता तो हाच किल्ल्यावर ठेवण्यात आला होता. आता आपण नारायण दरवाजाजवळ आहोत. किल्ल्याच्या तटबंदीमध्ये आपल्याला अशा देवळ्या पाहायला भेटतात. आपले मावळे शत्रूवर नजर ठेवण्यासाठी ही कलाकृती इथं बनवलेली असावी.
आतापर्यंत आम्ही असे 3 दरवाजे बघितलेले आहेत. तर हा आहे नारायण दरवाजा. तर इकडे काय आहे आपण बघू. तर इकडे बघू शकता. काय?
आणि नारायण दरवाजाच्या बुरुजावरती एक आपल्याला अशी जागा पाहायला भेटते. ही जागा शिवकाळामध्ये शौचालयाच्या उपयोगात येत असेल. तर कमेंट करून सांगा ही जागा नेमकी आहे काय. लोहगड किल्ल्याची वास्तुकला त्याच्या भक्कम लष्करी बांधणी आणि कलात्मक शिल्पकलेतून दिसून येते. किल्ल्यावर 4 भव्य दरवाजे आहेत. गणेश दरवाजा, नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा आणि महादरवाजा. हे दरवाजे केवळ प्रवेशद्वार नसून इतिहासाच्या गौरवशाली लढायांचे साक्षीदार आहेत. त्यावरील नक्षीकाम, मजबूत दगडी बांधकाम आणि अप्रतिम स्थापत्यकलेतून तत्कालीन अभियंत्यांची कुशलता दिसून येते. लोहगड किल्ल्यावर हनुमान दरवाजा हा सर्वात जुना दरवाजा आहे आणि हा दरवाजा पहिल्याच्या काळामध्ये प्रवेशद्वार होता. आता आपण हनुमान दरवाजाच्या बुरुजावरती आहोत. आपण असे 3 दरवाजे पार केलेले आहेत. यानंतर आपल्याला महाद्वार लागणार आहे आणि आपण डायरेक्ट गडावरती जाऊन पोहोचणार आहोत.
आपण आता लोहगडच्या महाद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत. तर बघू शकता महादरवाजा, आपण इथं आलेलो आहोत आणि महादरवाजाच्या आतमध्ये एंट्री करताच आपल्याला इथं काही बोर्ड पाहायला भेटतात. इथे गडाची माहिती दिलेली आहे. तसेच या गडावर आपल्याला कोणते पॉईंट बघण्यासारखे, म्हणजेच या गडावर कोणते पॉईंट आहेत ते आपल्याला इथं माहिती भेटते. तसेच या गडाच्या शेजारील म्हणजेच जवळपास कोणते गड आहेत त्याचीसुद्धा इथं माहिती दिलेली आहे. सन 1479मध्ये मल्लिक महमदने निजामशाहीची स्थापना केली. अनेक किल्ले जिंकून घेतले, त्याचपैकी एक लोहगड होय. इसवी सन 1564मध्ये अहमदनगरचा सातवा राजा दुसरा ब्राह्मण निजाम या किल्ल्यावर कैदेत होता. 1630मध्ये आदिलशाहीत हा किल्ला गेला. 1657मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण भिवंडी परिसर जिंकून घेतला आणि लोहगड विसापूर हा सुद्धा परिसर स्वराज्यात सामील झाला. सन 1665मध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन केला गेला. पुढे 13 मे 1670मध्ये मराठ्यांनी किल्ला परत जिंकला. पहिल्या सुरत लुटीच्या वेळेस आणलेली संपत्ती नेताजी पालकरांनी लोहगडावर आणून ठेवली होती. सन 1713मध्ये शाहू महाराजांनी कृपावंत होऊन लोहगड कान्होजी आंग्रे यांस दिला. 1720मध्ये इंग्रजांकडून तो पेशव्यांकडे आला. 1770मध्ये नाना फडणवीसांचा सरदार जावाजी बांबळे याने तो आपल्या ताब्यात घेतला. नानांनी पुढे धोंडोपंत निस्तुरे यांच्याकडे किल्ल्याचा कारभार सोपवला. सन 1789मध्ये नानांनी किल्ल्याचे बांधकाम आणखी मजबूत करून घेतले. किल्ल्यात नानांनी 16 कान असलेले एक बाव बांधली व त्याच्या बाजूस एक शिलालेख कोरला.
इथं दिसतंय का आपल्याला? इथून असं तुटलं.
गडावरती आपण आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला हा सभागृह पाहायला भेटतो. पहिलेच्या काळामध्ये म्हणजेच 300 ते 350 म्हणजेच शिवकाळामध्ये जी सभा घेतली जायची ती ह्या ठिकाणी घेतली जायची. इथे आपल्याला 2 ते 3 तोफा पाहायला भेटतात. सभागृह पाहिल्यानंतर थोड्याच अंतरावर आपल्याला असा एक बोर्ड दिसतो ज्याच्यावर खूप सुंदर अशी माहिती आहे. तर आता आपण महादेव मंदिराजवळ आहोत. महादेव मंदिराच्या समोरच्या बाजूस आपल्याला हनुमानाचे देखील मंदिर पाहायला भेटते. तर आपण पहिले हनुमानाचे दर्शन घेऊ, नंतर महादेव मंदिराकडे जाऊ.
मंदिरात आपल्याला महादेवाची प्राचीन पिंड आणि नंदी पाहायला भेटतो. तसेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे देखील स्मारक आहे. मंदिरात खूप शांत आणि थंड वातावरण आहे. महादेव मंदिराच्या बाजूलाच आपल्याला त्र्यंबक तलाव पाहायला भेटते. त्र्यंबक तलावाच्या वरच्या बाजूलाच आपल्याला पिण्याचे पाण्याची सुविधा पाहायला भेटते. जर तुम्ही येताना पाणी आणायचे विसरला असाल तर इथं तुम्हाला पिण्यासाठी पाणी भेटेल. पाणी पिऊन आपण 16 कोणी तलावाकडे जातो. तर हे आहे ते 16 कोणी तलाव. या तलावाला 16 कोन आहेत म्हणून या तलावाचे नाव 16 कोणी असे ठेवण्यात आले असावे.
इथे दिसते का तुम्हाला काही? इथून असं तुटलंय दगड, इथून एवढं होतं हे, इथं काय ते झालंय असं.
1711 ते 1789 मध्ये बाळाजी जनार्दन भानू नाना फडणवीस यांनी बारव बांधून घेतल्याचे नमूद केले आहे. 16 कोनी तलाव पाहिल्यानंतर आपण विंचूकाट्याकडे जात आहोत, जो गडाचा महत्त्वाचा भाग आहे.
फोटो
लोहगड किल्ल्यावरील विंचूकाटा हा किल्ल्याच्या कड्यावरचा म्हणजेच टोकावर असलेला एक प्रसिद्ध आणि लांब भाग आहे, जो विंचूच्या नांगीसारखा दिसतो. हा भाग किल्ल्याचा एक वैशिष्ट्य आणि पर्यटकांचे मन आकर्षित करून घेतो. लोहगड किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 3400 फूट एवढी आहे.
चल रे चल.
लोहगडच्या विंचूकाट्यावरून आपल्याला स्पष्टपणे विसापूरचा किल्ला दिसतो.
विसापूरचा किल्ला म्हणजे इथून जवळच आहे. तर आपण हा किल्ला झाल्यानंतर त्या किल्ल्यावर जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ह्या व्हिडिओमध्ये येणार नाही, पण पुढचा व्हिडिओ जे आहे ते विसापूरचा राहील.
आता आपण विंचू कड्याच्या शेवटच्या म्हणजेच शेवटचा जो पॉईंट आहे म्हणजेच विंचू कडा एकदम शेवटच्या बुरुजावरती आहोत. आणि आपण इथं बघू शकता या बुरुजाच्या मागच्या बाजूस जाण्यासाठी एकदम छोटीशी वाट आहे, जिथून फक्त एकच माणूस येऊ शकतो किंवा जाऊ शकतो. तर इथं पहिल्याच्या काळामध्ये हा खाली असन, इथं आता माती व दगड पडल्यामुळे हा दरवाजा छोटा झालेला आहे. काय माहिती याची रचना कशी आहे. तर आपल्याला इथं एक बुरुज पाहायला भेटतो आणि इथून जाण्यासाठी एकदम छोटीशी वाट आहे. इथून त्यावेळी फक्त एकच माणूस जाऊ शकतो, जरी शत्रू आला तरी एकच येईल आणि त्याला लवकर अडवता येईल अशा प्रकारे इथं रचना केलेली आहे.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो लोहगड किल्ल्यावर. तर हा किल्ला आपला पूर्णपणे निरीक्षण करून म्हणजे बघून झालेला आहे. तर हा व्हिडिओ आता इथंच थांबत आहोत. तर कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण उघडे, आता पण उघडे. काय असायचं याच्या आतमध्ये, पाणी याच्या आतमध्ये दिसते का तुला?
गडावरील जेवढं धान्य असायचं ते धान्य याच खोलीत ठेवलं जायचं. तर ही आहे धान्य कोठी. तर आता सध्या या धान्य कोठीमध्ये पाणी साचलेलं आहे.
ते काय इथून पाणी पडत होतं.